नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडगच्या सत्यजित संजय ओमासे यास महानगरपालिकेत अनुकंपा तत्वानुसार नोकरीवर. सत्यजित ओमासे यांचे वडील संजय ओमासे हे महानगरपालिकेत नोकरीला होते. ते कामावर असतानाच त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांचे जागी सत्यजित ओमासे यांना अनुकंपा तत्वानुसार नोकरीवर घेण्यास जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीचे सदस्य कैलासदादा पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच खासदार विशालदादा पाटील यांच्या शिफारसीनुसार आयुक्तांकडे पत्र पाठवण्यात आले होते. आयुक्त व जिल्हाधिकारी यांनी अनुकंप तत्वानुसार बेडगचे सत्यजित संजय ओमासे यांना महानगरपालिकेत नोकरीची संधी दिली. याबद्दल सत्यजित संजय ओमासे यांनी बेडगचे कैलासदादा पाटील, खासदार विशालदादा पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त व जिल्हाधिकारी यांचे आभार मानले.
नमस्कार, मी सत्यजित संजय ओमासे. 2018ला ज्यावेळी आमचे वडील एक्सपायर झाले, महानगरपालिकेत हेल्पर या पदावर काम चालू असताना त्यांचा ॲक्सिडेंटली अपघात झाला. त्यानंतर मी साधारणतः सहावीला होतो. सहावीला असताना माझं वय बसल्यामुळे त्यामुळे मी तेव्हा कामावर जाऊ शकलो नाही. घरात मम्मीची प्रकृती ठीक नसल्यामुळे मी जाऊ शकलो नाही. त्यानंतर 2025ला मला मेला 18 वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर मी महानगरपालिकेला एक पत्र दिलं, दादांच्याही कानावर घातलं. त्यानंतर मग दादांनी आयुक्त साहेबांना बोलले, कलेक्टर साहेबांना बोलले, खासदार साहेबांना बोलले. त्यानंतर एक 2 ते 3 महिन्यातच मला जॉईनिंग लेटर मिळालं. त्याबद्दल मी दादांचे, कलेक्टर साहेबांचे, आयुक्त साहेबांचे, खासदार साहेबांचे मनपूर्वक आभारी आहे.